आपण पाहत आहात Karad Today news.
Karad नगरपरिषद निवडणुकीसाठी आज नगराध्यक्ष पदासाठी तीन तर नगरसेवक पदासाठी पन्नास उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. शरद रामचंद्र देव यांनी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष तर झाकीर मौला पठाण यांनी राष्ट्रीय काँग्रेसमधून एक तर अपक्ष एक असा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आज नगरसेवक पदासाठी तीस नवख्या उमेदवारांनी प्रथमच उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर बावीस जणांनी भाजपातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केले असून चार काँग्रेस, एकवीस जणांनी अपक्ष तर जनशक्ती आघाडीकडून एक, शिवसेनेकडून एक असे अर्ज दाखल झाले आहेत. शरद देव यांनी आज भारतीय संविधानाची पूजन करून नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. कराड नगर परिषद निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयासमोर अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवारांच्या समर्थकांनी गर्दी केली होती. उद्या रविवारीही उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अतुल मेहत्रे व प्रशांत व्हटकर यांनी दिली. दरम्यान मलकापूर नगर परिषद निवडणुकीसाठी आज नगराध्यक्ष पदासाठी सात तर नगरसेवक पदासाठी पन्नास उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. मात्र याबाबतची सविस्तर माहिती मलकापूर निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून रात्री सात वाजेपर्यंत उपलब्ध झाली नव्हती.